मित्रांनो, आज कराड येथे वडगाव येथे एक मैदान पार पडलं. त्यात आपला नवम हिंद केसरी बकासुर महिब्यासोबत पळाला होता. तर आज गुलालाचा मानकरी ठरला आहे. आपल्यासोबत वैभव मामा आहेत. मामा नमस्कार.
नमस्कार.
कसं झालं आजचं मैदान?
आजचं मैदान पारदर्शक झालं आणि योग्य ते निकालांनी मैदान एक नंबर केलं कराडकरांनी.
नक्कीच आज एक पब्लिकच्या मनातली जोडी धावली, काय सांगाल जोडीबद्दल?
गाडीने महाराष्ट्रातलं सर्वात मोठं पारितोषिक जिंकलेलं आहे.
बरोबर.
आणि लई दिवस झालं गाडी पळायला नव्हती, त्याच्यामुळं मग सर बोलले इथं आमच्या भागातलं मैदान आहे, गाडी आणायची, तर मग म्हणलं बोलू हाणू.
नक्कीच. गटाला सेमीला गाडी कशी पळाली होती, काय सांगाल?
गट सुट्टा काढला, सेमी सुट्टा काढला, फायनल थोडासा अंधारामुळं काहीतरी इकडं तिकडं झालं सर.
नक्कीच. आणि आज चाचांनी मला वाटतं सेमीला गाडी मारली होती.
हो.
आणि ओम ड्रायव्हर बद्दल काय सांगाल?
अमर ड्रायव्हर बद्दल, अमर ड्रायव्हर पण बोलले होते की हाणू दे चाचाला गाडी, कारण डावीने बैल चाचाला सामय असं जास्त जजमेंट नाही, पण अमर ड्रायव्हरांनी बी गटाला सुंदर अशी गाडी आणली.
अमर, हां.
दोन्ही ड्रायव्हरांमुळे आज गाडी फायनलला पात्र आली.
नक्कीच. आणि कराड भागातला मैदान आहे आणि महिबाच्या भागातला आहे आणि त्यांनी नाराज केला नाही दोन्ही पण बैलांनी, काय सांगाल?
हो. नाही नाही, नाराज नाही केलं बैलांनी. सरांची खूप इच्छा होती की गाडी परत पळावी, आमची इच्छा होती, पण कुठेतरी तो बैल आजारात होता.
बरोबर.
सर बोलले होते की आता बैल नीट होतोय नीट होतोय म्हणून थांबलो होतो, नाही तर मागच गाडी पळाली असती.
बरोबर. नक्कीच. आणि मैदानाबद्दल काय सांगाल? म्हणजे मैदान
नाही, मैदान एकदम पारदर्शक झालं, योग्य ते निकाल, कुणावरच अन्याय नाही, योग्य निकाल देऊन मैदान एक नंबर केलं.
नक्कीच. आणि बकासूरचा आजचा पळ कसा वाटला? म्हणजे काय आजचं रान जरा वेगळं होतं, म्हणजे मैदान जरा.
नाही, बैलाला लहानपणापासून कुठल्याही रानाला तुम्ही घाला, काटणाला, चढाला, उताराला, कसल्याही बैला रानाला बैल कुठे हेच करत नाही, नाराज करत नाही.
आणि आपला सर्जा आणला होता का नव्हता आज? आज आपला मग आता बबन पण दिसत नाही तुमचा.
हो, आणला होता ना सरजी. त्या भागात असतो बैल आपलं, एवढा लांब प्रवास नाही करून देत बैल.
नक्कीच. आता सर बकासूरचं नियोजन कसं असणार पुढचं काय?
पुढं आता मामांनाच माहिती.
नक्कीच. काय सांगाल, म्हणजे रुस्तम हिंद केसरी जोडी होती आणि पब्लिक खूप दिवस म्हणत होते की ही जोडी पळावी पळावी, आणि आज अचानक सुखद धक्का दिला, काय सांगाल?
नाही, पब्लिकच्या मनातलेच आपण पैरे करतो जास्त करून, आणि महाराष्ट्र गाजावलंय, सर्वात मोठं पारितोषिक जिंकलेलं जोडी आहे, त्याच्यामुळे गाडी आपण परत आणली.
बरोबर.
आणि बैलाच्या पळाबद्दल बैल आता सेमीला तर आम्ही पहिल्यांदा खान फोडून गाडी आणली.
बरोबर. आणि आज सेमीला कडेनं महिब्या पण होता आणि महिब्याचा पळ कसा वाटला कडेनं?
बैल उलट डावीपेक्षा मला असं वाटलं उजवीला बैल पब्लिकने जो पळला ना, एवढ्या पब्लिकला कडून एक बी गाडी लागली नाही सेमीला.
बरोबर. आणि चाचांना मध्ये आता मागच्या मैदानात लागलं होतं, तरी पण त्यांनी आज सेमीला त्यांनी दाखवलं की म्हणजे लागल्यानंतर पण त्यांनी दुखापत बाहेर पडले.
हो नाही, त्याच्या वाईट वेळ आली की तो चाचा नाही हे करत. चाचा म्हणले हो, चाचा बोलले होते गाडी फायनल राहणार तर राहणार.
आणि चाच्याच्या भागातलं मैदान होतं, चाचांनी नक्कीच.
हो
आज तुम्हाला खूप सारा आनंद दिलाय बकासूर आणि महिबे ही जोडी परत पळाली आणि ही परत जोडी नक्कीच पाहायला मिळेल ही तुम्हाला शुभेच्छा करतो.
हो, पळणार पळणार. धन्यवाद.
धन्यवाद.